एन एच 48 ग्रुपच्या सदस्यांनी घेतली शरद पवारांची भेट. नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. एन एच 48 ग्रुपचे सदस्य जावेद लुलानिया यांनी महामार्गावरील व्हाईट टॉपिंगमुळे उद्भवलेल्या समस्येबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा श्री शरद पवार यांची आणि खासदार सौ सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दुरुस्तीची कामे चालू होती आणि त्याप्रमाणेच सध्या व्हाईट टॅपिंगचं काम चालू आहे. मात्र महामार्गावर कोणत्याही प्रकारची दुरुस्तीची किंवा संबंधित कामं दीर्घ स्वरूपात चालू असेल तर त्यावेळी टोल वसुली बंद करण्याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेल्या निकालासंदर्भात एन एच 48 या संस्थेनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. संबंधित महामार्गावर वाढते अपघातांचे प्रमाण आणि नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबाबत समस्या मांडण्यासाठी शरदचंद्र पवार साहेब यांची एन एच 48 या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. यावेळी शरदचंद्र पवार राष्ट्रीय अध्यक्ष, सुप्रिया सुळे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नसीम सिद्दीकी राष्ट्रीय प्रवक्ता आणि राष्ट्रीय महासचिव, फौजिया खान संसद सदस्य राज्यसभा, सिराज मेहंदी एस बी अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, NCP SP सुलतान मालदार कार्यकारी अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, NCP SP Maharashtra Pradesh Javed Ashrafi महासचिव आणि सोशल मीडिया समन्वयक अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश अफरोज शेख, अध्यक्ष पनवेल शहर अमीन जळगावकर, सिराज अहमद, सोहेल सुभेदार, फैसल मेमन यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.